तालुक्याचा खासदार म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला माणूस गेला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे. अरे आपण काय म्हणतो की हे लोक असे करतात, प्रस्थापित मारतात, रात्रीचे उडवतात. अरे किती दिवस तुम्ही घाबरणार आहे? मी रात्रीचे बारा बारा एक एक वाजेपर्यंत प्रत्येक तालुक्यात प्रचाराला जातो, आजपर्यंत कोणी हात लावला नाही. आणि मला हात लावू द्या, माझा बाळू मामा, माझी माय काय देवी वर बघते त्या प्रामाणिकपणे लढतोय, ते माझ्या बरोबर अर्ध्या रात्रीसाठी असतात तिकडं की बाबा याचं संरक्षण झालं पाहिजे. मी पोलीस प्रोटेक्शनची मागणी केली, मला चिन्ह तुतारी मिळालं. मी म्हणलं की साहेबांना मला पोलीस प्रोटेक्शन द्या, माझ्या जीवाला धोका आहे. पण पोलीस प्रशासनानं वरच्या सरकारचा दबाव, त्या फडणवीस साहेबांचा दबाव ऐकून मला पोलीस प्रोटेक्शन दिलेलं नाही मित्रांनो. म्हणजे आमच्यासारख्या जर सर्वसामान्य उमेदवारावर जर ही वेळ येत असेल तर तुमच्यासारख्यावर रोज किती वेळेस अत्याचार होत असतील याचा मी जेव्हा विचार करतो त्यावेळेस खूप मनाला दुःख वाटतं की मी एक लढणारा माणूस, माझ्यावर एवढा अन्याय हे शासन करतोय. एक पोलीस, मी फक्त मागणी काय केली, मला एक गणणारी फक्त पोलीस द्या, कारण रात्री अपरात्री मी प्रचार करतो, तर त्यांनी मला पोलीस प्रोटेक्शन दिलं नाही मित्रांनो. जाऊ द्या, म्हणजे तुमच्यावर दिवसात किती वेळेस अन्याय अत्याचार इथले प्रस्थापित पुढारी, प्रस्थापित पक्ष करत असतील याची मला जाणीव झालेली आहे. आणि फक्त हे काय मी मतासाठी आलेलो नाहीये, पाच वर्ष तुमचा सालगडी म्हणून मी काम केलेलं आहे. जवळ्यातल्या बऱ्याच लोकांचे मी नाव सकट नाव घेऊ शकतो. इथे जे काय बसलेले आहेत किंवा दुकानदार आहेत, प्रत्येकाचं नाव मी घेऊन सांगू शकतो की हा माणूस आहे. माझं गाव काय लांबचं नाही, गिरडी गावचं आहे. इथनं मी रोज सांगोल्याला जातो. माझे प्रत्येक इथल्या दुकानदाराबरोबर चांगले संबंध आहेत आणि एक रुपयाची कुणाची उधारी कधी ठेवली नाही. तुम्ही गिरडीत जावा, जवळ्यात जावा, सांगोल्यात जावा, इंजिनियर रामचंद्र घुटुकडेची कुणाची रुपयाची उधारी आहे का विचारा. अरे इथले प्रस्थापित नेते काय करतात, पाक त्या इस्त्रीवाल्यापासून जे यांच्या उधारी येत्या, मग तुम्ही नेता नुसतं त्याला म्हणता आणि त्याच्या मागं पळता. अरे तो माणूस तुम्हाला संपवतो. अरे तुम्ही दहा रुपये इस्त्रीवाल्याचे देऊ शकत नाही आणि तुम्ही नेते म्हणून टाचचे कपडे घालून फिरतात. मी काय कुणाला वैयक्तिक टीका करत नाही, हे मी एक सांगतोय की प्रत्येकानं ज्याचा त्याचा व्यवसाय, अरे जो व्यवसाय करतो त्याला मदत केली पाहिजे. त्याचे दोन रुपये त्याला मिळतात, त्याच्यावर त्याचं घर चालतं, तर त्याचे उधारी इथले नेते ठेवतात. म्हणजे हे मला एक काही दिवसातच कळलं की बाबा नेत्यांच्या भरपूर उधारी आहे. अरे का मी म्हणतो, एखादा सर्वसामान्य कुटुंबातला दुकानदार असेल त्याचं दुकान चालू द्या.